हाय गाईज, आज बनवतो आपण कांदा टोमॅटोची चटणी. ती कशी बनवतात ती बघूया.
कापून घेऊया.
आधी आपण आता घेऊया कांदा चिरून.
बारीक चिरायचं.
असे आपण मीडियम साईजचे चार कांदे घेतलेत ना?
हो हो.
चार कांदे घेतलेत, आपण चिरतोय. असेच आपण हे सर्व कांदे चिरून घेऊया. इथे आता आपले कांदे चिरून झाले आहेत. आता आपण टोमॅटो पण चिरून घेतोय. तीन घेतलेले आहेत आपण. टोमॅटो पण बारीक बारीक चिरून घ्यायचे आपल्याला. अशा प्रकारचे आपण सगळे टोमॅटो चिरून घेऊया. इथे आपले टोमॅटो चिरून झालेले आहेत. आपण टाक चिरतोय मिरची. एकच घेतलेली आपण हिरवी मिरची, ते आपण चिरून घेतलेली आहे. आता आपण घेतोय कोथिंबीर चिरून बारीक बारीक. इथे आता आपली कोथिंबीर चिरून झालेली आहे बारीक बारीक. आता आपण खोबरं खिसून घेऊया. किती घेतोय आपण खोबरं?
थोडंसंच घेणार,
जास्त नाही घेणार, थोडंसंच घेणार, खिसून घेतो आपण.
इथे इथे आता आपलं कांदा, कोथिंबीर, मिरची, टोमॅटो आणि खोबरं सगळं रेडी झालेलं आहे. आता आपण रेसिपी बनवून घेऊया. आता आपण इथे कढई तापवा ठेवलेली आहे, त्यात आपण टाकतो तेल.
तेल जास्त नाही टाकायचे, दोन चमचेच छोटे.
दोन चमचे ते तेल टाकलेलं आपण. आता तेल गरम झालं की आपण त्यात फोडणीला टाकूया. आता आपण टाकतोय मोहरी. आता आपण टाकणार जिरं थोडंसं त्यात.
मोहरी तडतडू दे जरा, टाकते ना हातातच घेऊन ये.
आता आपण त्यात टाकलंय जिरं. आता आपण त्यात टाकूया कढीपत्ता. आता आपण त्यात टाकणार कांदा. इथे तर आपण अर्धा कांदा शिजून घेणार आहोत. आता आपण त्यात टाकतोय थोडंसं हिंग. मग टाकूया त्यात थोडीशी हळद आणि आपण एकत्र करून घेऊया.
आता आपण कांद्याला अर्धा शिजवून घेऊया.
असं आता आपण कांदा नरम करून घेतलाय.
शिजवून घेतलेल्या अर्ध्या. आता आपण त्यात काय टाकणार आहोत?
काय आपल्या चटणी करायची आहे ना, म्हणून तसंच नरम कर.
आता आपण
टॅमॅटो टाक, मिरची टाकतोय आधी.
हिरव्या मिरची टाकून घेतोय चिरलेली. मग आपण त्यात टाकणार टोमॅटो. आता गेलेले त्यात टोमॅटो. आता आपण एकत्र करून घेऊया.
कांदा पण नरम करून घ्यायचा आपल्याला, चांगला शिजवायचं पण.
इथे आपण आता कांदा आणि टोमॅटो शिजवून घेतलेला आहे. आता आपण त्यात टाकणार आहोत मसाला, म्हणजे घर घरचा मसाला.
घरगु घरगुती मसाला तुम्हाला तुमचे
तुम्हाला जेवढा हवे असेल तेवढा तुम्ही टाकू शकता, म्हणजे कमी जास्त करू शकता.
गरम मसाला थोडासा
आणि थोडासा आपण टाकतोय गरम मसाला आणि ते आपण एकत्र करून घेऊया.
जास्त.
गॅस आपला बारीक आहे.
हो, हे चांगलं शिजून घ्यायचं. मसाला बिसाला टाकलाय ना आपण, वास गेला पाहिजे मसाल्याचा चांगला. आपण खोबरं घालूया थोडं,
ओलं खोबरं घेतलेले, थोडंसंच घातलेले.
कोथिंबीर.
आता आपण त्यात टाकणार कोथिंबीर आणि एकत्र करून घेऊया आपण.
चवी
आणि चवीनुसार मीठ टाकतो आणि थोडीशी साखर.
थोडीशी साखर, मग ते आंबट गोड छान लागतं. आंबट गोड तिखट अशी छान खायला लागते ती चटणी. टोमॅटो आपली चटणी तयार आहे.
इथे आपली आता चटणी रेडी झालेलं आहे.
खायला खूप छान लागते. चपातीबरोबर, चपाती, भाकरी, भात, डाळ केलं तर छान लागते.
तशीच ही चटणी चपातीसोबत गरम गरम असताना खाऊन बघा, खूप भारी अशी लागते. इथे आता आपली रेसिपी रेडी झालेली आहे. ही रेसिपी कशी वाटली कमेंट करून सांगा. लाईक करा, शेअर करा आणि सबस्क्राईब करायला विसरू नका. Thank you.